आम्ही मंत्रालयातले मित्र आता सेवानिवृत्त होऊन जवळपास दहा वर्ष झाली आणि प्रत्येकजण आपापल्या जगात जगत आहे. आमचे एक मित्र आहेत, अर्थात म्हणजे हे हा विषय त्यांचा नाही, तर त्यांचा मुलगा अमेरिकेत गेला आणि ते सुद्धा अमेरिकेच्या बारा करत असतात. परंतु आमचे हे जे रमेश आडे साहेब आहेत, हे आपल्या गावीच गणगोतामध्ये एखाद्या रिसॉर्ट लाईफसारखं जीवन जगत आहेत आणि हे त्यांचं साम्राज्य गणगोत आणि ही त्यांची व्हिला म्हणा, बंगला म्हणा. तर अशा रीतीनं आज एक रात्रभर आल्यानंतर मला खूप आनंद वाटत आहे की जवळपास आम्ही पंधरा वर्षानंतर एकमेकाला भेटत आहोत. आपल्या पुराणामध्ये जे काही पात्र लिहिलेले आहेत, तर कर्ण होता की नाही लोकांनी काही पाहिला नाही, पण आमचे रमेश आडेसाहेब म्हणजे कर्णाचा अवतार आणि यांनी कधी मोजमाप केलं नाही. हे काल बोलता बोलता बोलले की मी पैसे वाटत राहिलो म्हणून मला घर बांधता आलं नाही आणि यांचा मुलगा अमेरिकेत गेला, खूप पंचवीस तीस लाखाचं पॅकेज होतं आणि त्याच्यातनं हे घर बांधलं. तर आडेसाहेब, तुमची ही जी दिलदार वृत्ती होती ही तुमच्या आईमधून आली, बाबामधून की कशामधून हे संस्कार आले?
आमचे आई वडील दोघेही म्हणजे दानशूरच होते.
असं आहे काय? हां, तर अशी हे दिलदार वृत्ती आली. वहिनी, तुम्ही तब्येतनं चांगले आहात, खुशाल आहात? तर आता एवढे बोलून मी हे दोन शब्द थांबवतो आणि मी तुमच्या गावात नक्की येणार नोव्हेंबर डिसेंबरमध्ये. हे तीन चार मुलं जर गेले.
या या या, मोस्ट welcome. तुम्ही कोणी आले बाहेरचे तर आम्हाला आवडते.
नाही नाही, मी आता हो हो मी आवडीने येणार.
ते आपलं म्हणूनच आप
हे यांच्या घराचं असं हे शूटिंग म्हणजे इथं एका वेळेस वीस जणांचं जरी कुटुंब उतरलं, पिकनिकची ट्रिप जरी उतरली आपल्या मित्रांची, तरी जागा कमी पडणार नाही.
हे आमच्या भावाचं शेत आहे.
हां, एकदम बेस्ट.
ते त्यांची मुलं सून अमेरिकेत आहे, त्यामुळे ते एक एक प्लॉट विकतात.
<laughs>
आता आमच्या आजोबांनी तर फुकटच दिलं होतं लोकांना,
अरे बापरे.
आता आम्ही विकतो.